सुप्रभात, अरुणोदय झाला. आणि पहा, पारिजातकाची दोन चारच फुलं खाली पडली आहे, सडा झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृदय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज अजून आपल्याला खुरपण झालं नाही, आज होण्याची शक्यता आहे. आता आज त्या येणार आहेत अक्काताई, अजून आल्या नाहीत, पण आज एक एक तुकडं होईल, थोडंफार राहिलं तर राहील बरं का, पण ताण जरा कमी होईल. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. चल ब्रुणा, ब्रुणा चल. मित्रांनो, हलकीशी सर येऊन जाते पावसाची. उभे राहा, उभे राहा. पाऊस नाही हो आपल्याकडे. कसं झाले हे सगळं पेरणीचं. आज वरचं तुकडं झालं तर बरं होईन आज. बघा मक्कामध्ये कधी गवत, ह्याच्या फवारणी करायची. ढेकळच ढेकळ आमच्या इकडे मित्रांनो, ढेकळच ढेकळ. आपल्या ह्या मकाला फवारणी करायची. आता तिकडचं झालं थोडं खुरपुंड झालं ना, मोठं मोठं गवत काढून फवारणी करायला मित्रांनो थोडा पाऊस पाहिजे, ओलं झालं पाहिजे पीक, तरच त्याला ते तण मरतं. हे बघा ह्याला किती पियालं ह्या. हे असलं गवत कुठून आलंय काय माहिती. इथपर्यंत झालंय आपलं, आता इथून एवढं राहिलं इकडचं. आपली खुरपी कुठे? ते बघा तिथं खुरपी आपली. आता जेवण केलं मित्रांनो, जेवायचा व्हिडिओ नाही काढला आम्ही. आता आम्ही आलो खुरपायला, मी त्याच्यात दिसतच नाही.
मी हे असं खाली ओढलं ना सगळं दाग झाकून जाते. आताशी बसलो आम्ही पातावर. अजून आमचा एक आमचा माणूस मागे आहे. फक्त त्यांचं काम चालू आहे तिकडं, वट्टा करायचं काम चालू आहे रानाचं. टॉवेल बांधते डोक्याला आणि हे असंच खाली घेणार आहे असं खेचून इथून असं, आणि टॉवेल बांधणार आहे. चला आता
माझ्या कुळ्या देवताला हातावर करडी आली माझ्या.
मित्रांनो, आपण काय उभं राहून वाकून काय आपल्याला येत नाही खुरपायला. स्कार्फ नाही आणलं, स्कार्फ आणायचं ते. बांधायचं निघतात. हा निघली असते सोलून आतापर्यंत. माझं खुरपं कुठे गेलं? अहो आका, असाच जर गुडघा आणि एकदा जर तुम्ही रगडला ना चांगला माझा माठ तरस पण. चला बांधावरचे सगळे दगड गोळा गोळा केले कडे. म्हणते ना, येऊ द्या ना त्यांना. ते आला का नाही अजून? त्या काढल्या तिथल्या. आओ नको, आव भरलंय पाणी.
मी मिरात मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.